नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आईने मुलांसाठी श्रावणातल्या शुक्रवारी करावी jivati puja, नक्की जाणून घ्या संपूर्ण विधी, कथा आणि याबद्दलची थोडक्यात माहिती. मित्रांनो, shravan mahina सुरू आहे आणि अगदी काही दिवसातच shravan mahina संपणार आहे आणि येणारा शुक्रवार हा श्रावण महिन्यातला शेवटचा शुक्रवार असणार आहे. हा शुक्रवार 30 ऑगस्ट 2024, वार शुक्रवार. 30 ऑगस्टला श्रावण महिन्याचा शेवटचा शुक्रवार येणार आहे आणि श्रावणातल्या फक्त शुक्रवारीच jivati puja केली जाते. तर हा शेवटचा शुक्रवार आहे. या शेवटच्या शुक्रवारी आईने मुलांसाठी नक्की ही पूजा करावी. मित्रांनो, आता ही पूजा कशी करावी, कोणी करावी, तर ही पूजा आईने करायची असते आपल्या मुलांसाठी. मित्रांनो, shravan mahina सुरू झाला की देव घराजवळ जिवतीचा किंवा जिवंतिकेचा कागद चिकटविला जातो. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाला वेगळे महत्त्व आहे. श्रावण सगळ्या सृष्टीचे सौंदर्य ओंजळीत घेऊन येतो. अशा श्रावणातल्या निसर्गाने ओंजळीत न मावेल इतके दिल्यावर ते उत्साहाने इतरांशी वाटून घ्यावे, हा संदेश देण्यासाठीच श्रावणातील सण आणि व्रत वैकल्य साजरी केली जातात. श्रावणातली प्रत्येक शुक्रवारी जरा जिवंतिका व्रत म्हणजेच जिवतीची पूजा केली जाते. आईने मुलांसाठी करावयाचे हे व्रत असल्याचे सांगितले जाते. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी jivati puja कशी करावी हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, श्रावणातील शुक्रवारी महिला जिवतीचे चित्र लावून गंध, हळद कुंकू, फुले, आघाडा व दुर्वा यांनी पूजा करतात. हळद कुंकू वाहून दूध, साखर व फुटाणे हा प्रसाद म्हणून देतात. प्रत्येक शुक्रवारी मुठीचे पुरण घालतात. एका शुक्रवारी सवाष्ण जेवायला घालतात व तिला पुरणपोळीचे भोजन वाढून दक्षिणा देतात. मानवी देहाला अन्नमय, मनोमय, प्राणमय, ज्ञानमय, विज्ञानमय, कारणमय आणि आनंदमय हे 7 कोश आणि स्थूल देहांचे अर्भक, शिशु, बाल, पौगंड, तरुण, प्रौढ आणि वृद्ध या 7 अवस्था आहेत. जिवंतिका या देवता त्या सप्तकोशाचे प्रतीक म्हणून 7 बाळे ही त्या अवस्थांची प्रतीके आहेत. मित्रांनो, जिवतीची पूजा झाल्यावर तिला औक्षण करून तिची आरती करतात. त्यानंतर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांनाही औक्षण करावे.
मुले परगावी असतील तर चारही दिशांना औक्षण करून अक्षदा टाकाव्यात आणि हे जिवंतिके, माझे बाळ जिथे असेल तिथे तू त्याचे रक्षण कर, अशी प्रार्थना केली जाते. जिवंतिका व्रत हे आपल्या मुलाबाळांच्या आयुष्यवृद्धीसाठी आचरण्यात येते. श्रावणातील सर्व शुक्रवारी जीवतीची पूजा करतात. जीवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची पूजासुद्धा करतात. असे सांगितले जाते. यासह 21 मण्यांचे कापसाचे गजवस्त्र घालावे, गंध अक्षदा व्हाव्यात, धूपदीप अर्पण करावे, साखरेचा, चणे फुटाण्यांचा आणि पूर्णाचा नैवेद्य दाखवावा. यानंतर आरती करावी. या दिवशी देवीची ओटीसुद्धा भरावी. आता आपण जाणून घेऊया जीवतीची कहाणी. जरा ही मूळची राक्षसी होती. ती मगध देशात राहत होती. मगध नरेश वृद्धाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा जन्माला आला. तो जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी या जरा राक्षसीने ती दोन शकले एकत्र जुळवली आणि त्या अर्भकाला जीवनदान दिले. म्हणून ते बालक जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे मगध देशात जरा राक्षसीचा महोत्सव केला जाऊ लागला. लोक तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. अशी एक कथा पुराणात आढळून येते. मित्रांनो, या कथेनुसारच जीवतीची पूजा केली जाते की जी आपल्या मुलांचे रक्षण करेल, आपल्या मुलाला प्रत्येक संकटापासून वाचवेल. म्हणून श्रावण महिन्यात जीवतीची पूजा शुक्रवारच्या दिवशी केली जाते. तर तुम्हीही तुमचे मुलं बाळं लहान असतील, मोठी असतील, तुमच्या जवळ असतील, बाहेरगावी असतील, तरी तुम्ही जीवतीची पूजा या शेवटच्या शुक्रवारी अवश्य करून घ्यावी. आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करावं. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.